आणि वेगवेगळ्या कुस्त्या गाजवणारे व्यासपीठावरील सर्व मल्ल, आमचे नामदेवराव मोहिते साहेब, सर्वच मान्यवर आणि रोहित दादा, एवढ्या भव्य दिव्य स्पर्धा कर्जतला रोहित दादांच्यामुळे आल्या म्हणून रोहित दादांना आपल्या सगळ्यांच्या वतीनं पहिल्यांदा सलाम करतो, अभिनंदन करतो. तुम्ही सर्वांनी या कुस्त्या कदाचित दुसरीकडे असत्या तर निम्म्यापेक्षा कमी माणसं इकडची आणि तिकडची जास्त अशी झाली असती. कर्जतकरांना रोहित दादांनी डोळ्याचं फारणं पारणं फिटेल अशा या कुस्त्या या ठिकाणी आणून दाखवल्या. आज कुस्ती क्षेत्रामध्ये मी ज्या भागातून येतो त्या भागात हिंदकेसरी मारुती मानेंची परंपरा आहे आणि म्हणून सांगली, सातारा, नगर, कोल्हापूर या सगळ्या भागात आणि बीड, मगाशी मुंबईपासून अनेक ठिकाणचे मल्ल या ठिकाणी खेळून गेले. आता शेवटच्या कुस्तीला आपण सगळे अतिशय चातकाप्रमाणे शेवटच्या कुस्तीच्या खेळाची वाट बघतोय. मी आतापर्यंत विजयी झालेल्या सर्वच खेळाडूंना मनपूर्वक अभिनंदन त्यांचं करतो आणि या शेवटच्या फायनलमध्ये जे दोन खेळाडू आहेत त्यांना मनपूर्वक शुभेच्छा देतो. महाराष्ट्र केसरी होणं हे काही साधी गोष्ट नाही, पण आमचे पैलवान राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय स्पर्धेत खेळायचे असतील तर मॅटच्या कुस्त्यांना आपण सगळ्यांनी प्राधान्य द्यायला सुरुवात केली पाहिजे. आणि या ठिकाणी दोन मॅटवर अतिशय सायमल्टेनियसली कुस्त्या झालेल्या दिसत आहेत, त्या सर्वांचंच आयोजकांचं मी मनपूर्वक अभिनंदन करतो. या निमित्ताने आदरणीय साहेब मुद्दामून या कार्यक्रमाला आले आणि या कार्यक्रमात त्यांनी उपस्थिती दर्शवली. मगाशी रोहित दादांनी सिद्धटेकला एक मोठा कार्यक्रम केला, त्या ठिकाणी आम्ही जाऊन आलो आणि म्हणून या निमित्ताने आपल्या समोर भक्ती आणि शक्तीचं चांगलं प्रदर्शन गुढीपाडव्याच्या दिवशी रोहितदादांच्यामुळे दिसतंय. पुन्हा एकदा त्यांचं अभिनंदन करतो. महाराष्ट्रातल्या तमाम रसिकांना आजच्या या कुस्त्या डोळ्याचं पारणं फेडणाऱ्या ठरोत अशी अपेक्षा करतो आणि आपल्या सगळ्यांना गुढीपाडव्याच्या आणि उद्याच्या येणाऱ्या ईदच्या शुभेच्छा देतो आणि माझे दोन शब्द पूर्ण करतो.
धन्यवाद जयंत पाटील साहेब. आणि यानंतर आपणा सर्वांना आशीर्वाद देण्यासाठी गेली 50 वर्षापेक्षा जास्त कालावधीमध्ये कुस्तीला सुवर्णकार प्राप्त होण्यासाठी प्रयत्न करतात. पवार साहेबांसाठी, कुस्तीसाठी, पंचांसाठी आणि आमदार रोहितदादांसाठी दोन्ही हात वरती करून सर्वांनी गॅलरीमधले सर्व मान्यवर, सर्व प्रेक्षक मायबाप टाळ्यांच्या गजरामध्ये आपण स्वागत आदरणीय पवार साहेबांचं या ठिकाणी करूयात.
कुस्तीच्या संबंधी अतिशय प्रेम आणि आस्था असलेले.